अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या सकाळी अर्थसंकल्प सादर करणार. चालू आर्थिक वर्षात देशाचा आर्थिक विकास दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहण्याचा आर्थिक पाहणी अहवालाचा अंदाज. देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी योगदान देण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं सर्वांना आवाहन. आणि सचिन तेंडुलकरला बी सी सी आयचा सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार जाहीर. जसप्रीत बुमराह आणि स्मृती मंधाना उद्या सकाळी अकरा वाजता लोकसभेत अर्थसंकल्प सादर करतील. अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी राज्यसभेत अर्थसंकल्प मांडतील. श्रोतेहो, केंद्रीय अर्थसंकल्पाच्या निमित्तानं उद्या आकाशवाणीवर विशेष कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल. यामुळे दुपारी दीड वाजता प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी प्रसारित होईल. दुपारी तीनच्या आणि संध्याकाळी सातच्या प्रादेशिक बातमीपत्रांचा कालावधी पाच मिनिटांनी वाढवलेला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला कर सवलती मिळाव्यात, किमान आधारभूत किंमत वाढवून मिळावी अशी अपेक्षा प्रगतिशील शेतकरी विलास शिंदे यांनी आकाशवाणीसोबत बोलताना व्यक्त केली.
कमीत कमी पन्नास हजार रुपये शिल्लक राहतील अशा प्रकारे एम एस पी प्रत्येक पिकामध्ये सेट करण्याची गरज आहे किंवा त्याप्रमाणे खर्च कसे कमी होता येईल त्यासाठी मग खर्च कमी होण्याच्या दृष्टीने काही पावलं, जसं ख-, खत औषधावरचं जी एस टी कमी कसा करता येईल आणि त्याचबरोबर त्या किमती कमी करून तिथे शेतकऱ्याचा नफा वाढवायला जागा आहे.
उद्या सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर आज सलग चौथ्या दिवशीही भारतीय शेअर बाजारांमध्ये तेजी दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज सातशे एक्केचाळीस अंकांनी वधारला आणि सत्याहत्तर हजार पाचशे एक अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे एकोणसाठ अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार पाचशे आठ अंकांवर बंद झाला. गेल्या चार दिवसांमध्ये सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये एकूण अनुक्रमे दोन हजार एकशे चौतीस आणि सहाशे एकोणसत्तर अंकांची वाढ झाली. देशाचा वास्तविक जी डी पी वृद्धी दर चालू आर्थिक वर्षात सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहील असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात व्यक्त केला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातला आर्थिक पाहणीचा अहवाल संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर केला. कारखाना क्षेत्राला मात्र देशाबाहेरून मागणी घसरल्याचा फटका बसला आहे. वैयक्तिक उपभोगाचं प्रमाण स्थिर राहिलं. आर्थिक शिस्त आणि सेवा पुरवठ्यात या मजबूत बाबीमुळे स्थूल रूपानं आर्थिक स्थैर्य मिळालं असं अहवालात नमूद केलं आहे. दोन हजार अकरा बारामध्ये स्थिर केलेल्या निकषांवर आधारित चलन फुगवट्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सहा पूर्णांक सात दशांश टक्के तर पूर्ण वर्षभरात पाच पूर्णांक चार दशांश टक्के वाढ झाली. चालू आर्थिक वर्षाच्या पूर्वार्धात जीडीपी वाढीचा दर सहा टक्के राहिला, असं अहवालात म्हटलेलं आहे. देशाच्या स्थूल राष्ट्रीय उत्पादनात शेतीचं योगदान पाऊण ते एक टक्क्यानं वाढणार असून कृषी क्षेत्रच आर्थिक वाढीसाठी आश्वासक असल्याचं मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन यांनी म्हटलं आहे. सिंचनाच्या सुविधा, जमिनीचं एकत्रीकरण आणि शिक्षण क्षेत्रातल्या सुधारणा यामुळे कृषी क्षेत्रात एक टक्के वाढ होऊ शकते, असं ते म्हणाले. देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी सर्व नागरिकांनी योगदान द्यावं, त्यासाठी महात्मा गांधी आणि सरदार पटेल यांच्यासारख्या थोर नेत्यांनी दिलेली एकतेची शपथ आठवावी आणि देशाच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शहीदांकडून प्रेरणा घ्यावी, असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करत होत्या.
देशाच्या विकासासाठी सरकार अभूतपूर्व वेगानं काम करत असल्याचं त्या म्हणाल्या. गेल्या दहा वर्षात पायाभूत सुविधांसाठीची अर्थसंकल्पातली तरतूद साडेपाच पटीनं वाढल्याचं त्यांनी सांगितलं.
मेरी सरकार के एक दशक के कार्यकाल ने विकसित भारत की यात्रा को नई ऊर्जा दी है. विकसित भारत के विजन में जन भागीदारी का सामूहिक सामर्थ्य है, देश की आर्थिक उन्नति का रोड मैप है, डिजिटल क्रांति के रूप में टेक्नोलॉजी की ताकत है और आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर आधार भी है.
मेक इन इंडियाकडून आता मेक फॉर वर्ल्डकडे देशानं वाटचाल सुरू केली आहे. यामुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होत असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. देशाच्या सीमा आणि अंतर्गत सुरक्षा यांचं रक्षण करण्यासाठी सरकारनं ऐतिहासिक पावलं उचलली आहेत. एक देश एक निवडणूक, वक्फ सुधारणा या विधेयकांसारख्या मुद्द्यांवरही सरकारनं प्रगती केल्याचं त्या म्हणाल्या. शिक्षण, महिला सक्षमीकरण, कर्मचाऱ्यांचं हित, क्रीडा क्षेत्र याकडे सरकारचं लक्ष आहे. सरकारनं डिजिटल तंत्रज्ञानाला समानता आणि सामाजिक न्यायाचं नवं माध्यम बनवलं आहे, असं त्या म्हणाल्या. यातूनच छोट्या गावांपर्यंत बँकिंग आणि युपीआय सारख्या जागतिक दर्जाच्या सेवा उपलब्ध झाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य भाव आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी सरकार निरंतर प्रयत्न करत आहे. सरकारी योजनांचा सर्वाधिक लाभ वंचित, गरीब आणि आदिवासी समुदायाला होत आहे, असं त्या म्हणाल्या.
राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग, ओमप्रकाश चौटाला आणि तीन माजी खासदारांना आदरांजली वाहिली. त्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल सदनात सादर केला. त्यानंतर सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही दिवंगत सदस्य सदस्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर आर्थिक सर्वेक्षण अहवाल राज्यसभेत सादर करण्यात आला आणि सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गुइलेन बॅरे आजाराचं निदान झालेल्या दोन रुग्णांचा आज पुण्यात मृत्यू झाला. त्यामुळे राज्यात या आजारानं मरण पावलेल्यांची संख्या आता चार झाली आहे. आज मृत पावलेल्यांमध्ये एक एका टॅक्सीचालकाचा आणि एका वृद्ध महिलेचा समावेश आहे. राज्यात गुइलेन बॅरे आजाराच्या संशयित रुग्णांची संख्या एकशे तीसवर पोहोचली असून यापैकी वीस रुग्ण जीवरक्षक प्रणालीवर उपचार घेत आहेत, अशी माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. उत्तराखंड इथं सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA नं आत्तापर्यंत बत्तीस पदकांची कमाई केली आहे. यात सात सुवर्ण, सोळा रौप्य आणि नऊ कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या MAHARASHTRA पदक तालिकेत मणिपूर संरक्षण मणिपूर संरक्षण दल आणि कर्नाटकनंतर चौथ्या स्थानावर आहे. दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत पार्थ माने याने सुवर्णपदक तर रुद्रांश पाटीलनं रौप्यपदक पटकावलं. सेनादलाच्या अंकुश जाधव याने या स्पर्धेत कांस्यपदक पटकावलं. खो खोमध्ये MAHARASHTRA चा पुरुष संघ अंतिम फेरीत पोहोचला आहे. जलतरणात प्रतीक्षा डांगी, रिषभ दास, अवंतिका चव्हाण, मिहीर आमरे यांनाही पदकं मिळाली. विक्रमवीर सचिन तेंडुलकरला बीसीसीआयचा सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. तर पॉली उमरीगर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय खेळाडूचा पुरस्कार पुरुष गटात जसप्रीत बुमरानं तर महिलांमध्ये स्मृती मंधानानं पटकावला आहे. एकोणीस वर्षाखालच्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतानं अंतिम सामन्यातलं स्थान निश्चित केलं आहे. आज क्वालालंपूर इथं झालेल्या उपांत्य फेरीतल्या सामन्यात भारतानं इंग्लंडवर नऊ गडी राखून मात केली. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं वीस षटकात आठ गडी गमावून एकशे तेरा धावा केल्या. भारतातर्फे परुनिका सिसोदिया आणि वैष्णवी शर्मा यांनी प्रत्येकी तीन तर आयुषी शुक्लानं दोन गडी बाद केले. विजयासाठी एकशे चौदा धावांचं लक्ष्य भारतानं पंधरा षटकातच एका गड्याच्या मोबदल्यात एकशे सतरा धावा करत पार केलं. त्याआधी झालेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं ऑस्ट्रेलियावर मात करत पहिल्यांदाच या स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे. त्यामुळे अंतिम सामन्यात भारताची लढत दक्षिण आफ्रिकेशी होईल. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात भारताची सुरुवात खराब झाली. संघाच्या बारा धावा झालेल्या असतानाच सामन्यातल्या सातव्या चेंडूवर सलामीवीर संजू सॅमसननं फक्त एक धाव काढून तो बाद झाला. त्यानंतर तिलक वर्मा आणि कर्णधार सूर्यकुमार यादव पाठोपाठ भोपळाही न फोडता तंबूत परतले. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या पंधराव्या षटकात पाच बाद एकशे अकरा धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या सकाळी अर्थसंकल्प सादर करणार. चालू आर्थिक वर्षात देशाचा आर्थिक विकास दर सहा पूर्णांक चार दशांश टक्के राहण्याचा आर्थिक पाहणी अहवालाचा अंदाज. देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी योगदान देण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं सर्वांना आवाहन. आणि सचिन तेंडुलकरला बी सी सी आयचा सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार जाहीर. जसप्रीत बुमराह आणि स्मृती मंधाना सर्वोत्कृष्ट खेळाडू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.